नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर चला बघूया. बघा, आज आहे तेवीस तारीख. तर तेवीस तारीख आज शनिवार आहे. तर आज सर्वात मोठी नाही का कालभैरव जयंती आहे. तर कालभैरव जयंतीचं आपण नाही का कशी साजरी करायची, नंतर आपण कोणते उपाय करायचे, हा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधी गरज अपलोड केला आहे. तर आज हे आजही एक उपाय आहे, त्यासाठी हा छोटा व्हिडिओ बनवला आहे. तर आपण आज कोणती सेवा करायची आहे किंवा आपण आपल्या घरामध्ये नाही का कालभैरव हे आपले शंकराचाच एक अवतार आहे, भगवान शंकराचा. त्यामुळं आपण घरामध्ये आपल्या घरामध्ये जी पिंड वगैरे आहे तर त्याची पूजाविधी वगैरे तेही मी सांगितलं आहे. तर आपण पिंडीचा अभिषेक वगैरे करणार आहे. नंतर आपण तुम्हाला जमलं तर तुम्ही कालभैरवाच्या मंदिरात जाऊन नाही का तो नैवेद्य वगैरे दुपारी चारच्या नंतर करायचा आहे, तेही व्हिडिओ मी अपलोड केला आहे. तर आपण अशा प्रकारे करायचा आहे. तसेच आपण घरामध्ये कोणती सेवा करू शकतो किंवा आपल्या घरामधील नाही का वाईट शक्ती, भूत प्रेत बाधा किंवा आपल्या नाही का घरामधील आपल्या आपल्या आपल्यावरील जे दुश्मन असतात किंवा आपले शत्रू आहेत त्यांच्यासाठी हा खरं खास करून हा उपाय आहे. तर आपण काय करायचं आहे, तर आज आपण कणकीचा चौमुखी दिवा म्हणजे चार मुख करून आपण कणकीचा दिवा बनवायचा आहे. तर आपण बघा कसा बनवायचा आहे. तर जी कणिक आपण बनवतो चपातीसाठी जशी कणिक बनवतो तशीच कणिक बनवायची आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं नाही, फक्त हळद टाकायची आहे व असे कणिक अशी घट्ट मळून घ्यायचे आहे व आपण हा चार चौमुखी असा दिवा बनवायचा आहे. व चौमुखी दिवा बनवल्यानंतर त्याच्यामध्ये जोडवात म्हणजे आपल्याला चार अशा जोडवाती बनवायच्या आहेत. कारण कोणत्याही दिव्यामध्ये आपण सिंगल वात टाकत नाही, तर आपण जोडवाती करून असे चार वाती टाकायचे आहे. त्याच्यामध्ये आपण तुम्हाला जमलं तर तुम्ही नक्की तिळाचे तेलच वापरा, कारण नाही का त्याच्यामध्ये खूप पॉझिटिव्हिटी असते त्या तेलामध्ये. कारण आम मी तर रोजच घरामध्ये जो दिवा लावते त्याच्यासाठी मी सेपरेट नाही का तिळाच्या तेलाची बॉटलच वापरते. तुम्हीही नक्की नाही का वापरत नसाल तर आजपासून सुरू करा, तर खरंच खूप छान असं नाही का. तर तुम्ही त्या दिव्यामध्ये तिळाचे तेलच वापरायचे आहे. तर त्या तिळाचे तेल वापरल्यानंतर आपण त्याच्यामध्ये नाही का तो कणकीचा दिवा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ते तेल वतायचं आहे व तेल वतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण अकरा तीळ नंतर किंवा अकरा अकरा उडीद, काळे आपले उडीद ते घ्यायचे आहेत व ते अकरा तीळ तुम्ही हातामध्ये घ्यायचे आहेत, काळे तीळ व अकरा उडीद आपण एक हातामध्ये घ्यायचे आहे व कालभैरव नम म्हणत अकरा वेळा म्हणायचं आहे व ते अकरा उडीद व अकरा तीळ आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. व हा दिवा तुम्ही घरामध्ये नाही का तुमच्या देवघरामध्ये समोर तुम्ही हा लावायचा आहे. जर तुम्ही कणकीचा दिवा केला असेल तर तुम्ही त्याला खाली नाही का एका डिशमध्ये तांदूळ वगैरे घ्या, त्याच्यावरती तांदळावरती हळदी कुंकू वगैरे टाका, त्याच्यावरती हा दिवा लावा, दिव्यालाही तुम्ही हळदी कुंकू लावा व तो दिवा तुम्ही नंतर ना प्रज्वलित करा. जर तुमच्याकडं कणकीचा दिवा बनवायला तुम्हाला एवढा टाईम नसेल तर तुम्ही एखादी पंती घ्या, पंतीमध्ये तुम्ही ते चार वाती करा आणि तसा तुम्ही तो दिवा दिव्यामध्ये ते तेल तिळाचे तेल वापरा व त्याच्यामध्ये तुम्ही तसेच अकरा उडीद अकरा काळे तीळ हातामध्ये उजव्या हातामध्ये घेऊन ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः असं अकरा वेळा म्हणा व ते तीळ व उडीद तुम्ही त्या दिव्यामध्ये टाका आणि तो दिवा तुम्ही तुमच्या देवाऱ्यासमोर नाही का प्रज्वलित करा. कारण प्रत्येक घ प्रत्येकाच्या घरामध्ये कालभैरव हे उग्र रूप असल्यामुळे घरामध्ये आपण कोणताही फोटो किंवा आपल्या घरामध्ये मूर्तीची पूजा आपण करत नाही. तर हे आपल्याला एक मंदिरामध्येही तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्हाला मंदिरात जाता येत नसेल किंवा जवळपास मंदिर नसेल तर तुम्ही हा दिवा घरामध्येच लावा व दुसऱ्या दिवशी हा दिवा विझल्यानंतर संध्याकाळी तुम्ही दिवा नाही का तुम्ही हा वापरू शकता. ज्याच्यातील ते दिवा विझल्यानंतरच्या वातीचे निर निर्माल्य आहे ते तुम्ही एखाद्या नाही का पाण्यामध्ये सोडून द्या ते दिव्यातील सगळं. आणि कणकीचा दिवा असेल तर तो विझल्यानंतर तुम्ही हा असा दिवा पाण्यामध्ये सोडू शकता किंवा एखाद्या पक झाडाखाली ठेवा, कारण ते झाडाखाली ठेवल्यामुळे एखादे पक्षी वगैरे खाऊन जातील. तर असे तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. तर या उपायाने काय होणार आहे तर तुमच्या तुमच्या तुमचे कोई कोण दुश्मन वगैरे असतील, शत्रू असतील, त्यांच्यामध्ये मनामध्ये तुमच्याविषयीची जी वाईट भावना आहे ती वाईट भावना राहणार नाही व तुमच्यामध्ये तुमच्या घरामधील कोणतीही वाईट शक्ती राहणार नाही. तर त्यासाठी हा दिवा तुम्ही आज नक्की बनवा व लावा. तसेच आपण आज काय करायचं आहे तर कालभैरवाष्टक जयंतीमुळे आपण एकदा तरी कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. घरामध्ये आपण शिवलिंग शिवलिंगाची जी पूजा केली आहे, अभिषेक वगैरे केला आहे, तर त्याच्या पुढे तुम्ही अकरा वेळा कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचंच आहे. एक वेळ अकरा वेळा तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही नक्की एक वेळ तरी म्हणा, पण नक्की तुम्ही हा उपाय आज करायचाच आहे. आणि दुपारी चार नंतर हे तुम्ही दुपारी बारापर्यंत हा दिव्याचा उपाय करायचा आहे व दुपारी चार नंतर तुम्ही शंकराच्या मंदिरात जाऊन, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे, नारळ खडीसाखर घेऊन जावा, नंतर ना वांग्याची भाजी, भाकरी, बाजरीची भाकरी घेऊन जाऊन तुम्ही हा नैवेद्य आज दाखवायचा आहे. तर कारण आज या नैवेद्याला विशेष सारं काही महत्त्व आहे, कारण ज्या गोष्टी नाही का तर
आज कालभैरवांचे नाही का सात्विक लहरी जास्त प्रमाणात जाग जागृत झालेले असतात. तर तुम्ही कोणतीही सेवा कराल आजच्यासाठी, तर तुम्ही आज कालभैरव अष्टक म्हटलं ना अकरा वेळा म्हटल्यानंतर किंवा तुम्ही हा दिवा लावल्यानंतर किंवा तुम्ही नैवेद्य अर्पण केल्यानंतर ज्या तुम्हाला जे अनुभव भेटणार आहे ते खरंच खूप असे वेगळे असणार आहेत. कारण ज्या गोष्टी नाही का आज सात्विक लहरी जागृत झाल्यामुळे तुमची सेवा पटकन कालभैरवापर्यंत आपली नाही का जास्त प जास्तरित्या पोचत असते. तर तुम्ही ही नक्की आज उपाय करायला पाहिजे. तर नक्की हे तुम्ही उपाय करा. तुम्हाला आपल्या घरामध्ये काळे तीळ तर असतात, उडीदही तुम्हाला भेटून जातील नाही, कारण घरामध्ये नसेल तर बाहेरून तुम्ही दुकानामध्ये तुम्हाला ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत, जास्त काही लागणार पण नाही. तर तुम्ही नक्की हे उपाय आज नक्की करा, कारण तुमच्या तुमच्यामधील जे दुश्मन असतील, शत्रू असतील, त्यांच्या नायनाट करण्यासाठी तुम्हाला एक दिवसाचा उपाय हा खूप सारे नाही का प्रभाव देऊन जाईल. तर तुम्ही नक्की ह्या सेवा करा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.